आणि कृष्णदेव येऊन कुठं बसले? पंढरपुरात. मग मग विठ्ठल जे आहे ती कोण आहे? कृष्ण आहे. कृष्णाची पत्नी रुक्मिणी ही देवाची पत्नी, विठ्ठलाचा अवतार आहे. पण देव तिथून जे आले ते इथं बसले येऊन. म्हणून इथं सगळ्यांना विनंती करतो, द्वारका त्यांना जरी समुद्रात, मग आपण काय धरणाच्या कडेला बांधावा का असं नाही काही, पण ती त्यांना जाताना ते सगळं केलं, इतिहास अवताराचा संपला. महाग शिल्लक राहिला यादव कुळातला एकच लालू प्रसाद यादव. बरोबर आहे साहेब? यादव सोडून यादव कुळातलं दुसरं कोण आहे नाव लौकिकाला? लालू प्रसाद यादवच आहे. कारण देव कोणत्या कुळातले? यादवांच्या, आहे की नाही? पण कृष्णाच्याही पाठीमागं त्या काळामध्ये भरपूर लोक लागलेले होते. कृष्ण द्वारकेमध्ये मथुरेमध्ये होते त्यावेळेस दोघाही भावाला बंदिस्त करण्यासाठी त्यांच्या समकालीन राजा आले होते. त्यांचे समकालीन काय असतील? हे जरासंध, हे जी सगळा माल होता का नाही, हे कुणाला पकडायला आले माहिती का? कृष्णाला. कृष्ण म्हणजे काय, पकडणार काम आहे. दोघं भाऊ त्या नगरीतून वरून निघले आणि डोंगरात गेले आणि डोंगराला हे आग लावली आणि ह्यांना वाटलं जळाले. जळाले काय, हे जसे गेले तसे द्वारकाच बांधली, तोपर्यंत माघारी आले नाही. हा इतिहास आहे. आणि त्या पांडुरंगाकडे आपण चाललो, तो कृष्ण आहे. आणि कृष्ण ही ईश्वराचा अंश आहे. म्हणून कृष्णाला त्या काळात तत्व कळले. कृष्णाचे तत्व सांगा, कंसाला मारायला कुठलंच शस्त्र त्यानं वापरलं वापरलं का? फक्त मुष्टी युद्धानं मारले, आहे का नाही? फक्त असं. मग तुम्ही सांगा बरं, आता एवढ्या जणी सगळ्या आल्या आमच्या संगमनेरवाले आहे, कोणी कोणी आता येताना काजू बदाम एक किलो गाईचं तूप, गावठी गाईचं कोणी कोणी आणलं येताना खायला? तुम्ही गावठी गाईचं तूप आणलं कोणी वैजापूरवाले? हा, मुरमुरे आणले असतील. मुरमुरे ते मसाला टाकून मुरमुरे आणण्यापेक्षा चांगल्या गावठी गाईचं तूप जर किलोभर आणलं आणि ते जर ह्या भातात टाकून खाल्लं तर शरीर कसं राहील? आपण आज सकाळी तिथं होतो का जेवायला? शंभर एकरचा कोल्हापूरचा माणूस होता गेल्या वर्षी, पण त्यानं आम्हाला तूप खाऊ घातलं होतं, वाढलं होतं कोल्हापूरवाल्यानं. मग आपण काय खातो माहितीये का? काय बी खातो असं. आपल्याकडे तंबाखूच्या पुड्या जास्त सापडतील, पण काजू नाही सापडणार, बदाम नाही सापडणार, पण तंबाखूच्या पुड्या नुसतं सापडणार. का? आपण खाणं सुद्धा आपलं वेगळं आहे. खाणं जर सात्विक आणि चांगलं असलं, नाही निसर्गानं दिलेलं सगळं दिलं निसर्गानं, त्याची तर लय आग लागत. पण यावर्षी कमी आहेत, आज यावर्षी काही नाही एवढं. आणि म्हणून नॅचरल काम आहे. सगळ्यांना विनंती करतो, प्रार्थना करतो, आनंदच घ्या. पुढचा प्रवास सुखाचा व्हावा. उद्या वाल्याला जायचंय. वालं ही गाव कोणाचं आहे?
वाल्मिक ऋषीचं गाव आहे. आणि ते पहिलं कोण होतं? वाल्या. आणि ते काय करीत होतं? माणसं अडवायचं. आणि माणसं अडवून काय करायचं? मारायचं. आणि एक खडा कशात टाकायचं? रांजणात टाकून ते रांजणं किती भरले त्यानं? सात रांजणं भरले, असा इतिहास आहे. पण खडे का म्हण टाकीत असं तुम्हाला माहिती आहे का? तर त्याचं कारण आहे, त्या काळामध्ये प्रवासामध्ये सगळे लोक देव सोबत न्यायचे. आपण आता नेत नाहीत देव सोबत. तर ते देव सोबत नेत असताना देवाची चोरी करायची म्हणून एक शालिग्राम नावाचा खडा नदीतून घेतलेला, तो खडा घेऊन कोण जायचे? लोक जायचे. सगळे देवाचं प्रतीक म्हणून त्या खड्याला पुजायचे. आणि ह्याच्या डोक्यात सगळं सोनं बिनं घ्यायचं, पण खडा, खड्याचं काय किंमत आहे म्हणून त्याने त्या रानात टाकायचा, म्हणून ते शालिग्राम. नाही तर खडे काय लोक म्हणते, काही लोक म्हणतात मोहरी वाट तू होता होय तेव्हा शालिग्राम टाकत होते आणि ती शालिग्राम टाकू टाकू त्यांना ते पाप केलं. पण त्याला घरचे माणसं काही पापात वाटेकरी झाले एक झालं नाही. याचा अर्थ घरातले माणसं स्वार्थी असतात, पापात वाटेकरी होत नाही. आता तुम्ही खरं सांगा बरं, एवढ्या आजीत सुनाचा फोन आला का तुम्हाला? आत्या कसं काय चाललंय? ए आजी खरं सांगा बरं, आला का
आला ना महाराज आम्हाला.
तुम्हाला? आला असं भाऊ, नशिबाने तुमच्याकडे जरा बुरं आहे, माया जाळ म्हणून आला असं. आणि ज्याच्याकडं भरपूर आहे त्याच्याकडंच येते बरं का, दोन चार तोळे, सात आठ लाख, बरोबर आहे मामा. ज्याच्याकडे काय नाही त्याच्याकडे काय नाही, त्याच्या मोबाईलला बॅलन्स नाही. म्हणून तुम्ही खरं सांगा, ही वृत्ती बदलण्यासाठी खरे दिंडी येते यायचं की ही वृत्ती बदलली पाहिजे. इथून गेल्यावर प्रत्येक सुनानं म्हणलं पाहिजे, आमच्या आत्याच्या डोक्यात फरक झाला. म्हणजे फरक झाला म्हणजे काय झालं? आत्या चांगल्या झाल्या की जाताना वेगळ्याच होत्या आणि येताना वेगळ्याच झाल्या, म्हणजे बदल झाला. हा असा फरक व्हावा, नाहीतर मग नाही आहे का लोक म्हणतात आमच्या बायकोच्या डोळ्या डोक्यात फरक झाला, म्हणजे फरक झाला म्हणजे बिघडली बुवा, दिंडीत गेल्यापासून तो लई चिडवणी करायली, असं नको व्हायला. पण असा आनंद घ्या. धन्यवाद. जय हरी. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.